पिंपळगाव नगरपरिषदेच्या विरोधात नागरिक आक्रमक. पाणी, लाईट, स्वच्छतेचा प्रश्न मार्गी नाही लागला तर तहसीलदारांच्या कार्यालयावर हंडा मोर्चा. पिंपळगाव बसवंत नगरपरिषदेच्या भोंगळ कारभारावर अखेर नागरिकांचा रोष उसळला आहे. पाणी, लाईट आणि स्वच्छतेच्या समस्यांनी हैराण झालेल्या नागरिकांनी आज नगरपरिषदेवर जाऊन प्रशासनाला थेट इशारा दिला. जर सुधारणा नाही झाली तर तहसीलदारांच्या दरबारी हंडा मोर्चा घेऊन जाब विचारला जाईल, असा इशारा दिला. स्वच्छता करणारे वाहन बंद, लाईटसाठी निधी नाही, तर पिण्याच्या पाण्याचा कायम अभाव अशा तक्रारी नगरपरिषदेचे कारभार उघडे पडले आहेत. ग्रामपंचायत कार्यरत असताना या स्वरूपाचे प्रश्न नव्हते, मात्र नगरपरिषद स्थापनेनंतर नागरिकांची हेळसांड सुरू आहे. नगर परिषदेतील कर्मचारी नागरिकांना जाणून बुजून वे वेठीस धरत आहे, अशी तक्रार यावेळी करण्यात आली. यावेळी बापूसाहेब पाटील, अल्पेश पारख, मयूर गावडे, M R Jadhav sir, Nilesh Vidhate, Prashant Ghodke, Ganesh More, Rajendra Kunde, Ratan Aware यांच्यासह चिंचखेड रोड परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जर तातडीने पाणी, लाईट आणि स्वच्छतेसारख्या मूलभूत सुविधा पुरवण्यात आल्या नाहीत तर तहसीलदार यांच्याकडे भव्य हंडा मोर्चा नेण्यात येईल आणि नगरपरिषदेच्या मुख्य प्रशासकांना जाब विचारला जाईल, असा ठाम इशारा यावेळी देण्यात आला. पिंपळगाव बसवंत शहरातील वाढती उदासीनता आणि प्रशासनाचा हलगर्जीपणा नागरिकांच्या संयमाचा अंत पाहत आहे. आता प्रश्न असा आहे की प्रशासनाला जाग येईल का, की रस्त्यावरचा संघर्ष अधिक तीव्र होईल, अशी प्रतिक्रिया सर्वसामान्य नागरिकांकडून उपस्थित होत आहे.
आज पिंपळगाव शहरामध्ये गेल्या अनेक दिवसापासून पाण्याचा जो काही प्रश्न आहे, विशेषतः चिंचखेड रोड परिसर, या परिसरातील सर्व ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आले. आपण जर बघत असाल तर इतक्या मोठ्या संख्येने लोक त्यांच्या समस्या घेऊन या पिंपळगावच्या नगर परिषदेमध्ये निवेदन द्यायला आले. एक महिन्यापासून चिंचखेड रोड परिसरामध्ये कोणत्या प्रकारचं पाण्याचं नियोजन नाही. कधी पाच मिनिटं, कधी सात मिनिटं, कधी दोन दिवस येणारच नाही. गेल्या महिन्यापासून कोणत्या प्रकारचं नियोजन नसल्यामुळे नागरिक त्या ठिकाणी त्रस्त झाले आणि त्यांना कोणत्या प्रकारची पूर्वसूचना ही दिली जात नाही का उद्या दोन दिवस त्या ठिकाणी पाणी येणार नाही, आपण त्याचं सूचनेचं पालन करावं. त्यांना सूचना नसते, बिचारे ते मोटर लावून त्या ठिकाणी बसता, आत्ता पाणी येईल, पाणी नंतर येईल, परंतु पाणी त्या ठिकाणी येत नाही. दोन दोन तीन तीन दिवस पाणी येत नाही. आणि आम्हाला माझी नगर परिषद माझी जबाबदारी या माध्यमातून तुम्ही जर समस्या बघत असाल तर त्यातल्या नव्वद टक्के समस्या या स्वच्छतेच्या आणि पाण्याच्या असतात. आम्ही वेळोवेळी या ठिकाणी नगर परिषदेला निवेदन देतो, परंतु जाणून बुजून म्हणा का काय म्हणा, ते उत्तरही उडवाउडीचे दिले जात आहेत. मग त्याच्यातनं कर्मचाऱ्याकडनं आम्हाला जो काय फीडबॅक येतोय, ट्रॅक्टरचं डिझेल संपलं, स्वच्छतेची गाडी रिपेअर नाही आहेत, पाण्याची तिकडे काही मोटर खराब झाली आहेत, पंप खराब झाला आहे, अशा पद्धतीचे उडवडीचे उत्तर त्या ठिकाणी दिले जातात आणि पूर्ण पिंपळगाव शहरामध्ये त्या ठिकाणी नियोजन हे कोलमडलेलं गेलं. मग आरोग्याचा प्रश्न असेल, स्वच्छतेचा असेल, पाण्याचा असेल, रस्त्यांचा असेल, अनेक वेळा रस्त्यांचे खड्डे पडलेले, त्यांना मुरुम टाकायला लावला, दोन दिवसात मुरुम पडेल, दोन दोन महिने झाले त्या मुरुमाचा खडा त्या रस्त्याच्या खड्ड्यामध्ये त्या ठिकाणी गेलेला नाही. नागरिक त्रस्त झालाय. मग आम्हाला प्रश्न पडला, हे सगळं जाणून बुजून तर नाही चाललंय ना, लोकांना चुकीचे फीडबॅक देण्यासाठी तर नाही चाललंय ना, अशी मनात शंका त्या ठिकाणी यायला लागली आहे. कारण या पिंपळगाव ग्रामपंचायतचं नगर परिषदेमध्ये रूपांतर झालं. जो काही पिंपळगावला त्या ठिकाणी वेठीस धरलेलं होतं ते नगर परिषदेच्या माध्यमातून जो काही विकासाचा बॅकलॉग आहे हा पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने भरून निघणार आहे. मग हा जो काही तीन चार महिन्याचा कालावधी आहे हा नागरिकांसाठी महत्वाचा आहे, म्हणून आम्ही जबाबदारी घेतोय, नगर परिषदेने जबाबदारी घ्यावी आणि जे जे कोण नागरिक त्या ठिकाणी निवेदन घेऊन येतील त्यांचा हा प्रॉब्लेम दोन दिवसात त्या ठिकाणी सॉल्व्ह करावा. अन्यथा मुख्य प्रशासक तहसीलदार साहेब नाईकवाडे यांना आम्ही भव्य मोर्चा पिंपळगाव शहराचा काढून थेट निफाडला त्या ठिकाणी निवेदन देणार आहोत, हंडा मोर्चा काढणार आहोत. याला सर्वस्वी जबाबदार या नगर परिषदेचे कर्मचारी असणार आहेत.
पिंपळगाव बसवंत शहरातील चिंचखेड रोड येथील रहिवासी आज या ठिकाणी निवेदन नगर परिषद प्रशासनाला दिलेलं आहे. तरी आपल्या माध्यमातून त्यांना हेच कळवू इच्छितो की संबंधित विभाग प्रमुख असतील, पाणी पुरवठा असतील, स्वच्छता विभाग असतील, त्यांना दुपार सत्रात त्यांची बैठक घेऊन नक्कीच नागरिकांच्या ज्या समस्या असतील त्या दूर करण्याबाबत सूचना देण्यात येतील व इथून पुढे रहिवाशांना त्रास होणार नाही याची दक्षता घेण्यात येईल नगर परिषद प्रशासनामार्फत. धन्यवाद.